आलो हिंदू म्हणून जगणार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मा आलो, हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मा आलो, हिंदू म्हणून जगणार.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
श्री बसवेश्वर त्याच मताचे झाले तारणहार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मा आलो, हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मा आलो, हिंदू म्हणून जगणार.
आठ आवरण सहा स्थळांनी शोभित पंचाचार.
आठ आवरण सहा स्थळांनी शोभित पंचाचार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
जन्मापासून समाधीतही इष्टलिंग असणार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मा आलो, हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मा आलो, हिंदू म्हणून जगणार.
आस आम्हाला शिवभक्तीची, जीवा शिवाच्या ऐक्याची.
आस आम्हाला शिवभक्तीची, जीवा शिवाच्या ऐक्याची.
जन्मा आधी गाठ बांधली परमशिवाच्या.
आणि या ठिकाणी परम आदरणीय आमदार विनयजी कोरे साहेब यांना विनंती करतो की आपण अध्यक्ष समर्पण करावं.
संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती करणारा शिवशंकर आणि त्या शिवाचं शिवलिंग धारण करणारा lingayat, या lingayat समाजामध्ये जन्म घेण्याचं भाग्य ज्यांना मिळालं आणि मुखेड, बिलोली, देगलूर, कंधार, लोहा या सगळ्या परिसरातून समाज बांधवांच्या वतीनं संपन्न होणाऱ्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. माझ्या समाजातनं मिळणारा नवा दृष्टिकोन मला धर्म म्हणून स्वीकारता आला पाहिजे, ही भावना घेऊन ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले सगळेच माझे समाज बांधव, ज्यांच्या पवित्र आशीर्वादातून खरं तर हा कार्यक्रम आपण सगळेजण ह्या ठिकाणी संपन्न करतोय, ते आदरणीय परमपूज्य शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर, आदरणीय परमपूज्य सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर आणि आदरणीय परमपूज्य डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर, त्याचबरोबर या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले परमपूज्य गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज गिरगावकर. या कार्यक्रमाचं खरं औचित्य अनेक वर्षानं lingayat समाजाला या लोकशाहीमध्ये सन्मान करावा अशा काही कार्यकर्त्यांना आपल्या सगळ्यांच्या सद्भावनांचं प्रतीक म्हणून संधी मिळू शकली, त्यांचा सन्मान ह्या व्यासपीठावर करावा आणि समाज बांधव म्हणून आम्हा सगळ्यांना तुमच्या सगळ्यांच्या बद्दल मनात असणारा प्रेम आदरभाव घेऊन जी संधी आज कर्म म्हणून तुम्ही स्वीकारताय ते यशस्वी करण्याच्या शुभेच्छा द्याव्या म्हणून ज्यांना आज आपण या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे ते लातूर लोकसभेतून काल निवडून आलेले आदरणीय खासदार काळगे साहेब, या नांदेड जिल्ह्याचे सुपुत्र आणि मला वाटते ह्या महाराष्ट्रातून राज्यसभेमध्ये जाणारा lingayat समाजाचा पहिला खासदार असा बहुमान ज्यांच्या नावावर आज नोंद झालाय ते दुसरे आदरणीय अजितराव गोपछडे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे ह्या कार्यक्रमाचं नियोजन करणारे सगळेच माझे सहकारी रामराव मस्कले, आमचे अविनाश भोसीकर, ज्यांनी अतिशय मनापासून सुंदर असं मनोगत व्यक्त केलं, वेगळ्या वेगळ्या लोकांनी आमच्या सगळ्यांच्या स्वागताच्या कमानी या ठिकाणी उभा केल्या, ते lingayat समाजाचा आदर आणि समाजकार्यामध्ये सक्रिय असणारे सगळेच मान्यवर, मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेणार नाही. लातूर आणि परिसरातून या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलेले माझे सगळे सहकारी, खरं तर मलाच थोडीशी गडबड असल्यामुळं कार्यक्रम थोडासा आटोपता घेण्याचं नियोजन आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी केले, परंतु प्रामुख्यानं मला एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की तुम्ही आणि मी lingayat का झालो, lingayat हा धर्म कधी स्थापन झाला, lingayat हा धर्म आहे का lingayat ही विचारधारा आहे, lingayat समाजामध्ये असंख्य जातींना सामावून घेण्याचा विचार प्रामुख्यानं कुठनं आला, ह्या अनेक प्रश्नांची उत्तरं खरं तर lingayat म्हणून शोधायची असती. प्रामुख्यानं आजच्या काळामध्ये आपल्या असणाऱ्या अवस्थेला दुसऱ्या परमोच्च स्थानापर्यंत नेण्याचा प्रयत्न करायचा असेल, जन्मानं मिळालेलं श्रेष्ठत्व टिकवण्यासाठी आयुष्यातलं काही कर्म करायचं असेल तर ह्या प्रश्नांकडे गांभीर्यानं तुम्हाला आणि मला बघायला पाहिजे, अशी भावना खरं तर मी एक तुमच्यातला समाज बांधव म्हणून या ठिकाणी व्यक्त करतोय. मी ज्या वेळेला lingayat समाजाचा विचार करतो आणि 12वं शतक कसं असेल, ज्या 12व्या शतकाचा विचार करत असताना आजपासून 1200 वर्षपूर्वीचा काळ, आज 24व्या शतकात आपण आलो असं त्या ठिकाणी सांगतो, त्या काळातली नेमकी मानव जन्माची अवस्था काय असेल, माणसं जगत कशी असतील, या गोष्टींचा ज्या वेळेला मागं वळून आपण विचार करायचा ठरवतो आणि मग बसवेश्वरांच्या सारखा एक महानुभूती खरं तर परमेश्वरी अवतार म्हणून ज्यानं जन्म घेतला आणि तुमच्या आमच्यामध्ये जन्म घेतल्यानंतर मानव समाज दुःखाच्या छायेत कशा पद्धतीनं पछाडला गेलेला आहे. जन्माला परमेश्वरानं माणसाला घातलं हे परमेश्वराच्या प्राप्तीसाठी, परमेश्वराचा सगळ्यात लाडका खरं तर जीव म्हणून माणसाची निवड परमेश्वरानं केली, ह्या शिवानं केली, पण माणूस म्हणून जन्माला आलेला हा माणूस दुःखातच जगतोय.
त्याला आनंदाच्या संकल्पनेला स्पर्शच करता येत नाही. प्रामुख्यानं भौतिकवादाचा विचार करत असताना, एकमेकाला कमी जास्त लेखत असताना दुःख ओढवून घेण्याचा प्रयत्न करतोय. ही अवस्था ज्या वेळेला बसवेश्वरांनी बघितली आणि म्हणून मानव जातीच्या कल्याणाचा विचार मला करता येईल का, मानव जातीचं कल्याण कसं करता येईल ह्या विचाराला शक्ती देता येईल का, या भावनेतून पुढे आलेली ही एक विचारधारा आहे. आणि म्हणून शिवलिंगाची आराधना करावी, शिवभस्म कपाळावर धारण करावं, रोज गळ्यामध्ये हे शिवलिंग बांधत असताना शिवाला स्वतःच्या आत्मलिंगाशी एकरूप करणाऱ्या संकल्पनेतून मानव जन्मातलं आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. ही भूमिका खरं तर त्यांनी आपल्या सगळ्यांना एक आचरण म्हणून दिल्याचं चित्र आपण सगळ्यांनी अनुभवलं. अनुभव मंडप हा एक अनुभव मंडप जो विचार आज आपण मांडतोय, जो विचार आपण स्वीकारतोय, अशा प्रकारचा मंडपामध्ये मानव जातीच्या अडीअडचणींचा विचार करणारी, मानवांच्या दुःखांच्यावर खरं तर मलम निर्माण करणारी एक व्यवस्था माणसांच्या मधनं निर्माण करता येईल का, हा विचार खरं तर त्यावेळेला मांडायचा त्यांनी केलेला प्रयत्न. काळाच्या अगोदर ज्या वेळेला क्रांतिकारी विचार मांडले जातात, महिलांना सन्मान देण्याचा मांडलेला विचार असेल, अस्पृश्यतेला मूठमाती देण्याचा मांडलेला विचार असेल, माणूस म्हणून आपल्याला परमेश्वरानं त्याची मुलं म्हणून जन्माला घातलेला आहे, आपण एकमेकांच्या प्रती आदराचा भाव घेऊन जगलो पाहिजे, ही तुमच्या माझ्या आयुष्यात निर्माण केलेली भूमिका असेल. यातून खरं तर ह्या विचाराची झालेली सुरुवात आहे. आणि त्यावेळचे तुमचे माझे जे वाडवडील असतील, तुमच्या माझ्या त्या पिढीतले जे पूर्वज असतील, त्या पूर्वजांना हा विचार पटला, त्या पूर्वजांना ह्यात आपली प्रगती दिसली आणि म्हणून आपले पूर्वज खरं तर lingayat धर्मामध्ये गेले, lingayat विचारामध्ये गेले आणि म्हणून तुम्हाला आणि मला ह्या धर्मामध्ये जन्म घेण्याचं भाग्य मिळालं. हा खरं तर तुमचा lingayat असण्याचा इतिहास म्हणून आज तुम्हाला आणि मला ह्या ठिकाणी बघावा लागतो. मला सांगितलं पाहिजे की हा समाज ह्या विचारातनं वाटचाल करत असताना समृद्धीच्या कुठल्या टप्प्यावर जाऊन पोचला. lingayat समाजाची ह्या महाराष्ट्रातली, कर्नाटकातली, आंध्रातली, तेलंगणातली, देशातली यशोगाथा काय आहे, मला आपल्या सगळ्यांना प्रांजळपणानं ह्या व्यासपीठावर सांगितलं पाहिजे. जे जे चांगलं ह्या देशामध्ये निर्माण झालं, जे जे नवं निर्माण झालं, जे जे एक आदर्श म्हणून स्वीकारलं गेलं. अशा अनेक नव्हे, प्रत्येक गोष्टीमध्ये lingayat समाजाला हे सगळं निर्माण करण्याचा मान आणि सन्मान या काळामध्ये निर्माण झाल्याचं चित्र आपण बघतो. एकेकाळी ह्या समाजाच्या हातामध्ये ह्या देशाचा सगळा व्यापार होता, हे चित्र आपण ज्या वेळेला आपण बघतो, विखुरलेला हा समाज किती श्रीमंत होता, त्याची श्रीमंती काय होती याचा विचार ज्या वेळेला आपण करतो, दुर्दैवानं मला या व्यासपीठावर सांगितलं पाहिजे की तुकाराम महाराजांच्या सारखा सुद्धा माणूस, ज्याला तुकाराम वाणी म्हटलं गेलं, पण ह्या काळाच्या योगात गोपछडे साहेब, काळगे साहेब, मला तुम्हाला सांगितलं पाहिजे की तुकाराम महाराजांची जात सुद्धा बदलायचा प्रयत्न काही लोकांनी केला, पण ही माणसंच एवढी श्रेष्ठ आहेत की तुम्ही आम्ही त्यांच्या जातीचा विचार करणं म्हणजे आपला सुद्धा तो कमीपणा आहे आणि म्हणून त्याच्या खोलात मी जाणार नाही. तोच विचार तुकाराम महाराजांनी 16व्या शतकात मांडला की एकमेका सहाय्य करू अवघेची धरू सुपंथ. अनेक जातीतल्या लोकांना एक आचार देण्याचा जो विचार बसवेश्वरांनी मांडला, तोच विचार 13व्या शतकामध्ये ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून मांडला. आणि कुठल्याही जातीचा धर्माचा असू दे, वारकरी झाला की त्याला माऊली म्हणायचं, त्याच्या नावानं त्याला हाक मारायची नाही. आणि माणसामध्ये देव शोधायचा आणि माणसातल्या देवपणातनं खरं तर ह्या समाजासाठी परमेश्वरानं आपल्याला माणूस म्हणून जन्माला घातलेलं आहे, ते आपलं कर्तव्य पूर्ण करायचं आणि ह्या जन्मामध्ये देवाच्या जवळ मोक्षाप्रत जाण्याचा मार्ग शोधायचा. ह्या भूमिका खरं तर तुम्हाला आणि मला शिकवल्या. आज अशा प्रकारचे अनेक जगद्गुरू आपल्यामध्ये आहेत, पंचाचार्य आपल्यामध्ये आहेत, वेगवेगळ्या मठांचे मठाधिपती आपल्यामध्ये आहेत. मला सांगितलं पाहिजे, या महाराष्ट्रात दुसरा कुठला असा विचार आहे की 600 पेक्षा जास्त मठसंस्था महाराष्ट्रामध्ये या lingayat समाजाच्या आहेत. मला दुर्दैवानं गोपछडे साहेब सांगितलं पाहिजे की काही वेळा समाजाला जागृत व्हा म्हणून सांगत असताना संघटित व्हा म्हणून सांगायची पाळी येते. कारण दुर्दैव आहे की ह्या देशामध्ये वक्फ बोर्डाचा कायदा बनतो, वक्फ बोर्डाची जमीन विकली गेली तरी सुद्धा तिची विक्री रद्द ठरवली जाते, पण ही जमीन वक्फ बोर्डाच्याच मालकीची राहणार, त्याच्यात बदल होणार नाही अशा प्रकारचा कायदा केला जातो. पण आमच्या वाडवडिलांनी लिंगायतांचा हा धर्मसंस्कार टिकला पाहिजे, तो आमच्या नव्या मुलांच्या मध्ये पोचला पाहिजे म्हणून ह्या मठसंस्था निर्माण केल्या, हजारो एकर आपल्या जमिनी ह्या मठसंस्थांना दान केल्या. आज दुर्दैवानं ह्या मठसंस्थांच्या जमिनीवर कोण पण अतिक्रमण करते. आज ह्या मठसंस्थांच्या 50% जमिनी ज्या आपल्या वाडवडिलांनी दिलेल्या आहेत त्या आज या मठांच्या ताब्यात नाहीत. करमाळ्यासारख्या गावात जर कधी गेला तर करमाळा शहर ज्या जमिनीवर उभा राहिले ती lingayat मठाची जमीन आहे.
100-200 कोटी रुपयाची जमीन आहे ती आपल्या ताब्यातून गेलेली आहे. कुठल्याही मठाचा विचार करा, तिथं अतिक्रमण झालेलं नाही किंवा जमिनीचा वाद सुरू नाही असा विचार आपल्याला बघायला मिळणार नाही. हे श्रेष्ठत्व जे मिळालं होतं ते टिकवणार तरी आम्ही आहे का नाही, अशा काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आणि मला ज्या वेळेला समाज बांधव म्हणून आपण एकत्र येतो, ह्या निमित्तानं काही विचार घेऊन पुढे जायचा प्रयत्न करतो, त्यावेळेला ह्या प्रमुख प्रश्नांचा विचार तुम्हाला आणि मला केला पाहिजे. ही भूमिका खरं तर मला तुमच्यासमोर मांडायची आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की ह्या समाजाची ताकद अशी होती की शिवाजी महाराजांचा इतिहास ज्या वेळेला काढतो आपण, बाजीराव पेशव्यांचा इतिहास ज्या वेळेला काढतो, त्यावेळेला छत्रपती घराण्याला ज्या वेळेला स्वराज्य स्थापन करत असताना अडचणी यायचे त्यावेळेला कर्ज कुणाकडनं घ्यायचं, त्यावेळेला ज्यांना समाजाला का म्हटलं गेलं, lingayat समाजातल्या गावातल्या मोठ्या माणसाला मालक का म्हणतात, सावकार का म्हणतात, ती शक्ती धारण केलेला हा समाज होता. ही भूमिका खरं तर ह्या समाजाच्या मागं वळून बघितल्यानंतर श्रेष्ठत्वात आपल्याला बघायला मिळते. ती टिकवण्याचं सामर्थ्य त्यांची मुलं बाळं म्हणून, त्यांचा वारसा म्हणून तुम्ही आम्ही जपणार आहे का नाही, या प्रश्नांची उत्तरं कुठंतरी ह्या धर्मपीठावर तुम्हाला आणि मला सोडवायचे आहेत. त्यासाठी एकत्र यायचं आहे. ही भूमिका मला आपल्या समोर ह्या निमित्तानं मांडायची आहे. मला गोपछडे साहेबांना सांगितलं पाहिजे की मी ज्या मतदारसंघातनं निवडून येतो तिथं 2% सुद्धा lingayat samaj नाही. प्रामुख्यानं ज्याचा उल्लेख तुम्ही केला की तात्यासाहेबांनी समाजानं हातात हात घालावं आणि सहकार निर्माण करावा आणि स्वतःच्या उन्नतीचं एक अधिष्ठान अस्तित्वात आणावं, सहकाराच्या मंदिरामार्फत स्वतःला आशीर्वादित करणाऱ्या एका देवतेची स्थापना करावी, अशी सहकाराची मंदिरं याच विचारधारेतनं आम्ही निर्माण केली. जो विचार बसवेश्वरांनी समाजाला एकत्र करत असताना मांडला. पण प्रामुख्यानं हाच विचार लोकशाहीमध्ये जर पुढे न्यायचा असेल, आज जातीपातीच्या नावावर राजकारण करणाऱ्या व्यवस्था मोडायच्या असतील आणि सामान्य माणसाला पाहिजे असणाऱ्या विकासाच्या संकल्पनेला सुराज्याच्या संकल्पनेचं तोरण बांधायचं असेल तर आपण पक्षापेक्षा सुद्धा संघटना जनसामान्यांची म्हणून पुढे गेलं पाहिजे. ही भूमिका घेऊन खरं तर माझ्यासारखा कार्यकर्ता महाराष्ट्राच्या राजकारणात आला. lingayat समाजाचा एक जन्माला आलेला सहकारी म्हणून मी अनेक लातूरमध्ये आलो, नांदेडमध्ये आलो, सोलापूरमध्ये आलो, मला प्रेम मिळालं, मला अनेक लोकांच्यापर्यंत जाता आलं, मोठं पाठबळ मिळालं. ह्या परिसरासाठी मी काही केलंय असं कधी म्हणणार नाही, पण मला दुर्दैवानं सांगितलं पाहिजे की राजकारणामध्ये ज्या वेळेला मी नांदेडमध्ये आलो, लातूरमध्ये आलो, त्यावेळेला ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये या समाजाचं अस्तित्व संपवलेला जो काळ होता, आम्ही ह्या जिल्ह्यांच्या मध्ये आल्यानंतर पहिलं काम काय झालं असेल तर आपल्या ह्या दोन्ही जिल्ह्यातल्या प्रमुख नेत्यांना महत्त्व मिळण्याच्या प्रक्रियेची सुरुवात झाली. मला त्याचं वाईट वाटत नाही, मला अपयश आलं असेल. माझ्या ह्या जिल्ह्यातल्या आगमनामुळं इथल्या अनेक lingayat नेत्यांना महत्त्व मिळालं, हे सुद्धा काही माझ्यासाठी कमी गोष्ट आहे असं मी मानत नाही. मला सांगितलं पाहिजे, काळगे साहेब तुम्ही काँग्रेसमधनं निवडून आलाय, शिवराज पाटील हे खरं तर अनेक वर्ष लातूरचं lingayat समाजाचं प्रतिनिधित्व लोकसभेमध्ये करायचे. शिवराज पाटलांच्या बद्दल खरंच लातूरच्या काँग्रेसमध्ये किती प्रेम होतं हे या व्यासपीठावरनं मी सांगितलं तर ते योग्य वाटणार नाही. म्हणजे कधी एकदा शिवराज पाटलांचं खासदारकी थांबती अशा प्रकारचे पाण्यात देव घालून बसलेली मंडळी आम्ही बघितली. मी एकदा जाहीर व्यासपीठावरनं म्हणजे लातूरमध्ये एकदा माझं भाषण झालं होतं आणि विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे दोघंही आज हयात नाही आणि या दोघांच्या समोर मी माझ्या भावना ह्या व्यक्त केल्या होत्या की तुमच्या या दोघांच्या मैत्रीमध्ये खरं तर शिवराज पाटलांच्या प्रती तुमच्या असणाऱ्या भूमिकाची जाणीव मला आहे. परंतु वेळ येते, आज त्या जिल्ह्यानं पुन्हा एकदा तुमच्या रूपानं पुन्हा एका lingayat बांधवाला लोकसभेमध्ये पाठवलंय, त्याचा आनंद आम्हाला आहे. आणि म्हणून कुठंतरी समाज जागरूक होतोय, काहीतरी नवं करण्याचा प्रयत्न करतोय, त्याला आपण सगळ्यांनी मिळून उद्याच्या काळात ताकद देऊया, एवढीच भावना खरं तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करणार आहे. मी प्रामुख्यानं काही गोष्टी धर्मपीठावर त्या ठिकाणी समाजाच्या अनुषंगानं ज्या गरजेच्या आहेत त्यातल्या एकाच गोष्टीचा मी उल्लेख करेन की आज अनेक गावांच्या मध्ये स्मशानभूमीला जागा नाही याचा उल्लेख आपण केला. खरंच काही ठिकाणी जागा मिळणं शक्य नाही अशा प्रकारची सुद्धा अवस्था आहे. आणि म्हणून या सगळ्या जगद्गुरूंनी, सगळ्या पंचाचार्यांनी मिळून, प्रामुख्याने या सगळ्या मठाधिपतींनी मिळून मला तुम्हा सगळ्या महाराजांना विनंती करायची आहे की काही अडचण ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी बाबा आपण काही वेगळा मार्ग यामध्ये अंत्यविधीचा आपण त्या ठिकाणी सुचवणार आहोत का, काही नवी परवानगी आपण देणार आहोत का, याची चर्चा सुद्धा या धर्माच्या व्यासपीठावर आपण सगळ्यांनी करावी आणि समाजाला त्याच्याही बाबतीतलं मार्गदर्शन, समाजाच्या काळानुरूप असणाऱ्या परंपरा चालवत असताना येणाऱ्या अडचणीतून एक दिशा देण्याचं काम तुमच्या सगळ्या मार्फत उद्या सुद्धा समाजाला होणं आवश्यक आहे. तसा सुद्धा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून व्हावा अशीही अपेक्षा या मुखेडच्या व्यासपीठावरून मी या ठिकाणी व्यक्त करतो. अतिशय मराठवाड्यातला हा सुंदर योग रामराव तुम्ही आणि तुमच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी घडवून आणलात. आम्हा सगळ्यांना म्हणजे पक्षाच्या बंधनाच्या बाहेर समाजाच्या बांधनात या ठिकाणी बांधायचा प्रयत्न केला तरी या व्यासपीठावर आणलं. मी तुम्हा सगळ्यांचे, आजच्या संयोजकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मुखेडमध्ये झालेला हा सन्मानाचा lingayat जागृत करणारा, लिंगायताला आत्मसन्मान आणि आत्मविश्वासानं पुढं नेणारा आणि मी lingayat आहे हा अभिमान घेऊन जगण्याची एक शक्ती देणारा हा कार्यक्रम मराठवाड्याच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात परिवर्तन आणणारा ठरावा आणि ती शक्ती शिवशंकरांनी तुमच्या आणि माझ्या पाठीशी उभा करावी एवढीच मनस्वी प्रार्थना शिवशंकराच्या महादेवाच्या चरणी करतो. आपण सगळ्यांनी आम्हा सगळ्यांचा या ठिकाणी जो मनापासून आदर केला त्याबद्दल सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.